दोन कोटीच्या खंडणीसाठी कंत्राटदाराच्या अपहरणाचा प्रयत्न, मुखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, पाच जणांना केली अटक. मुखेड शहरातील एका शासकीय कंत्राटदारास तुमच्या जीवितास धोका असल्याची बतावणी करून फिर्यादीस जीवे मारण्याची धमकी देत तडजोड करण्यासाठी दोन कोटीची खंडणी मागून अपहरण करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी पाच जणांविरुद्ध मुखेड पोलीस ठाण्यात तीस जुलै रोजी पहाटे गुन्हा दाखल झाला असून पाचही आरोपितांना अटक करण्यात आली आहे. मुखेड येथील शासकीय कंत्राटदारास आरोपी प्रशांत अडलवाड याने सत्तावीस जून रोजी त्यांच्या घरी जाऊन तुमच्या जीवितास धोका आहे असल्याची धमकी दिली. सत्तावीस जून ते सव्वीस जूनपर्यंत तसेच दरम्यानच्या काळात अडलवाड याने त्यांच्या साथीदारासह कट रचून वारंवार फिर्यादीस जीवे मारण्याची धमकी देत तडजोड करण्यासाठी दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली. सव्वीस जुलै रोजी फिर्यादी हे मुखेड येथून नांदेडकडे जाण्यासाठी चारचाकी वाहनाने जात असताना खंडणीकरिता फिर्यादीचे अपहरण करण्याच्या उद्देशाने आरोपितांनी फिर्यादीच्या गाडीचा पाठलाग केला. या प्रकरणी आरोपी प्रशांत गंगाधर अडलवाड राहणार बापशेटवाडी तालुका मुखेड, बालाजी व्यंकटराव कदम राहणार बिल्लाळे, उमाकांत देवीदास हिवराळे राहणार मेथी, योगेश सुरेश पाटील राहणार उमरसांगवी तालुका देगलूर, हनुमंत शिवाजी पाटील राहणार उमरसांगवी तालुका देगलूर यांच्या विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपितांना अटक केली असून न्यायालयात हजर केले असता न्यायाधीशांनी एक ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर हे करीत आहेत.
Snow Music Studio.